bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ हो तुझ्या घरी. पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ हो तुझ्या घरी. आई बापाला मारितो लाथा, कशाला म्हणतो पंढरीनाथा. आई बापाला मारतो लाथा, कशाला म्हणतो पंढरीनाथा. आषाढी कार्तिकी एकादशीला जातो रे पंढरी. पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ हो तुझ्या घरी. पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ हो तुझ्या घरी. माता पित्याला लाथा मारितो, बायकोची सेवा करीतो. माता पित्याला लाथा मारितो, बायकोची सेवा करीतो. नामदेवाने बसून पाहिले चंद्रभागे तीरी. पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ हो तुझ्या घरी. पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ हो तुझ्या घरी. जनाबाईच्या जाऊन घरी दळण कांडण करीतो हारी. जनाबाईच्या जाऊन घरी दळण कांडण करीतो हारी. जनाबाईला घेऊन गेला आपुल्या पंढरी. पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ हो तुझ्या घरी. पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ हो तुझ्या घरी. तुकारामाची पाहुनी भक्ती घेऊन धावून आली आदिशक्ती. तुकारामाची पाहुनी भक्ती धावून आली आदिशक्ती. बसवून नेले तुकारामाला विमानाने वैकुंठी.
पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ हो तुझ्या घरी. पंढरी जेजुरी दोन्ही तीर्थ हो तुझ्या घरी. धन्यवाद.